नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. अ, मागच्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद दिला. आता संपूर्ण आपण काळा ड्रेस किंवा काळे कपडे घातलेले आहेत. त्याला कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो, घरी पण सकाळ सकाळी मला विचारलं की काळे का कपडे घातले ते आज सगळे, तर काळे कपडे घालणाऱ्यासाठी हा निषेधाचा रंग म्हणून ओळखला जातो. तर ह्या सरकारचा निषेध करण्यासाठी मी हे काळे कपडे घातलेले आहेत, कारण आपले बांधव जे अ, बीड अ, या परभणी अ, या अ, भागात जे राहणार आहेत, अक्षरशः तिथल्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत, कमर कमरेपर्यंत पाणी आहे. अ, एवढ्या मोठ्या रूपात अ, हा पाऊस पडलेला आहे. लोकप्रतिनिधी बऱ्यापैकी झोपेत आहेत. फक्त महाराष्ट्रातील एकमेव लोकप्रतिनिधी अ, खासदार श्री ओमराजे निंबाळकर आणि कैलास पाटील हे आमदार तिथले, ह्या दोघांना सोडलं तर बाकी सगळे झोपेतच आहेत असं मला वाटतं. सरकार तर झोपेत आहेच, पण विरोधी पक्षातील सुद्धा नेत्यांनी पाहिजे असा त्याच्यावर वि- उठाव केला पाहिजे, पाहिजे अशी त्याच्यावर एक लोकचळवळ तिथं त्या लोकांना मदत केली पाहिजे. आत्ता मदत गरजेची आहे, टीका करणं हे नंतरचं काम आहे, पण आत्ता तात्पुरती मदत तिथं करणं खूप गरजेचं आहे. पण अ, तिथले जे आता व्हिडिओ आपण बघितले असतील बऱ्याच ठिकाणी, निंबाळकर अ, साहेब आता म्हणावं लागेल, कारण अ, त्यांची तेवढी अ, किंमत माझ्या मनात तयार झालेली आहे, रिस्पेक्ट तेवढी तयार झालेली आहे. तो माणूस रात्रीचा एका परिवाराला वाचवण्यासाठी अ, सहा सहा सात सात फूट, पाच पाच फूट, चार चार फूट, तीन तीन फूट पाण्यातसुद्धा उतरायला आपल्या जीवाची पर्वा न करता सुद्धा, मला वाटत नाही की महाराष्ट्रातला कोणताही लोकप्रतिनिधी एवढी जोखीम घेऊन <coughs> एवढी जोखीम घेऊन काम करत असेल. तर त्यांचं पहिलं अभिनंदन आणि त्यांनी त्यांना सर्वांनी साथ द्यावी आणि सरकारनं शेतकऱ्याच्या पाठीशी ठाम उभं राहावं, कारण शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. आधीच अ, महाराष्ट्राच्या सरासरी तुलनेत एकोणचाळीस टक्के उत्पन्न असलेला तो भाग आहे. म्हणजे आमचं जेवढं उत्पन्न निघतं त्याच्या पन्नास टक्केसुद्धा उत्पन्न त्यांचं निघत नाही. म्हणजे शेतकरी हा फक्त तोट्यातच आहे. आणि सरकारला जर खरंच शेतकऱ्याविषयी कळवळ वाटत असेल तर पूर्ण यंत्रणा, पूर्ण ताकद, एखादा लाडक्या बहिणीचा हप्ता थटवा, माझा त्याच्याबद्दल माहीत नाही, आमच्या इकडं देव सुद्धा नका, पण त्या शेतकऱ्यांना आज काळाची गरज आहे, मदत करणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही काळाची गरज आहे. त्यामुळं तिथं त्यांच्याबरोबर तुम्ही उभं राहिलं पाहिजे, एवढी मी विनंती करतो.